पहिली चढाई, चढाईसाठी गेलाय 1 नंबरची जर्सी घातलेला खेळाडू पालीच्या मैदानामध्ये. दोन्ही आपल्या रत्नागिरी मध्ये नावाजलेले जे संघ नाना स्पोर्ट कारवांचीवाडी वर्सेस आता चढाईसाठी गेलाय तो आपल्या पाली पंचक्रोशीमध्ये नावाजलेला असा रेडर चढाईसाठी आलाय तो रत्नागिरीच्या मैदानामध्ये खोलवर चढाई करतोय. 12 नंबरची जर्सी घातला खेळाडू. बघूया आपल्या संघासाठी पॉईंट घेऊन जातो का आपण, कोणत्याही प्रकारचे रिस्क न घेता आपल्या मैदानामध्ये तो स्टेप परत गेलाय. आता आलाय तो 8 नंबरची जर्सी घातलेला खेळाडू पालीच्या मैदानामध्ये आणि खराब असं टाकलं होतं, टॅकल फसलाय आणि पॉईंट मिळतोय तो रत्नागिरी संघाला. संघाचं खातं ओपन होतंय. आता मात्र चढाईसाठी गेलाय तो युवा प्रतिष्ठान पाली संघाकडून उंच बडा असा रेडर चढाईसाठी गेलाय तो रत्नागिरीच्या मैदानामध्ये. बघूया आपल्या संघासाठी पॉईंट मिळवून जातो का. चढाईसाठी गेलाय 6 नंबरची जर्सी घातला खेळाडू त्याच्या मैदानामध्ये डॅशचा प्रयत्न होता, प्रयत्न असफल आणि 2 पॉईंट मिळत आहेत ते परत एकदा रत्नागिरी या संघाला. आता आहे मात्र डुअर डायरेक्ट चढाईसाठी आलाय तो Swapnil, dual direct specialist Swapnil Galshi चढाईसाठी आलाय रत्नागिरीच्या मैदानामध्ये. लाईन क्रॉस केले, बघूया आपल्या संघासाठी पॉईंट घेऊन जातो का आपण. ताकददार असा हा डिफेन्स म्हणावा लागेल रत्नागिरी संघाचा. लाईन टचचा दावा आणि दावा यशस्वी, पॉईंट मिळतोय तो युवा पाली संघाला. संघाचं खातं ओपन होतंय. परत एकदा सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी गेलाय तो पालीच्या मैदानामध्ये. डिफेन्स सुंदर असं काम करतोय आणि एक पॉईंट मिळतोय तो कारवांच्या वाडी या संघाला. आता मात्र परत एकदा चढाईसाठी आलाय तो पाली संघाकडून चढाईपटू कारवांचीवाडी या संघाच्या मैदानामध्ये आणि पॉइंट मिळालाय तो रेडर सेल्फ आउट होतोय, पॉइंट मिळालाय तो.
परत एकदा सामना सुरुवात. 8 नंबरच्या जर्सी घातलेला खेळाडू गेलाय तो कारवांचवाडी मैदानामध्ये. समोर येतो कारवांचवाडी या संघाचा अभेद्य असा डिफेन्स. सुंदर अशी खेळी करताना दोन्ही संघाचा खेळाडू बघूया. आणि डॅशचा प्रयत्न होता, प्रयत्न असफल आणि मात्र 2 पॉईंट मिळत आहेत ते युवा प्रतिष्ठान पाली या संघाच्या रेडरला. चढाईसाठी परत एकदा गेलाय 6 नंबरची जर्सी घातलेला खेळाडू पालीच्या मैदानामध्ये. समोर आहे 4चा डिफेन्स, बोनस बंद आहे. ब्लॉकचा प्रयत्न आहे आणि ब्लॉक सफल होतोय आणि पॉईंट मिळतोय तो युवा प्रतिष्ठान पाली संघाला. सुंदर असं टॅकल म्हणावं लागेल. आता चढाईसाठी आलाय तो पाली संघाकडून रेडर कारवांचवाडी मैदानामध्ये खोलवर चढाई करतोय. जय हनुमान झरेवाडी यापुढे होणारा सामना पहिला पुकार जय हनुमान झरेवाडी वर्सेस जय हनुमान वेळवंड. यापुढे होणारा सामना जय हनुमान झरेवाडी वर्सेस जय हनुमान वेळवंड. दोन्ही संघाच्या संघनायकांनी कर्णधाराला विनंती आहे की आपले संघ परत एकदा सामन्याला रोमांच येतोय. आता येते युवा प्रतिष्ठान पाली संघाचे 5 रेडर आतमध्ये चढाईसाठी गेलाय तो 11 नंबरची जर्सी त्याला आक्रमक असा रेडर चढाई करतोय. बघूया, ब्लॉकचा प्रयत्न होता, बारे याचा प्रयत्न सक्सेसफुल आहे आणि सुपर सुंदर असं टॅकल म्हणावं लागेल त्या पाली संघाकडे. एक पॉईंट मिळतो तो पाली संघाला. आता येतो सुपर टॅकलची संधी रत्नागिरी या संघाला. चढाईसाठी गेलाय तो स्वप्नील.
चढाईसाठी गेलाय तो स्वप्नील पाली संघाकडून. सुंदरशी चढाई करतोय, पण कोणत्याही प्रकारची रिस्क न घेता स्वप्नील आपल्या मैदानामध्ये परत आलाय. आता उरले ते 6 खेळाडू आतमध्ये पाली संघाचे. परत एकदा चढाईसाठी आलाय तो डुअर रेड. डुअर रेड वरती 12 नंबर जर्सी घातलेला पाली संघाचा रेडर आलाय तो कारवांचीवाडी संघाच्या मैदानामध्ये बॅक किकचा दावा करतोय. बघूया आपल्या संघासाठी पॉइंट मिळवतो का. खोलवर चढाई करतोय आणि सुंदर असा पॉइंट मिळवलाय तो पाली संघाच्या रेडरने आणि एक पॉइंट मिळतोय तो पाली संघाला. चढाईसाठी आलोय तो 8 नंबरची जर्सी घातलेला पाली संघाचा युवा रेडर चढाई करतोय तो कारवांच्या वाडीच्या मैदानामध्ये. कारवाडीचे संघ ऑल आउट होण्याची शक्यता आहे. सुपर टॅकलची संधी सुद्धा मिळाले ते कारवांचीवाडी संघाला. आता उरलाय तो कारवांच्या संघाचा एक रेडर चढाईसाठी आलाय तो पालीच्या मैदानामध्ये. खोलवर चढाई करतोय. बोनसचा दावा केलाय आणि बोनस दिलाय तो पंचाने आणि एक पॉईंट मिळतोय बोनस स्वरूपात कारवांचीवाडी या संघाला. परत एकदा सुपर टॅकलची संधी चढाईसाठी गेलाय तो बारे. समोर 2 खेळाडू आतमध्ये आहे. सुपर टॅकलची संधी आहे. बघूया आपल्या संघासाठी सुपर टॅकल करतात का कारवांचीवाडी संघाचा खेळाडू खोलवर चढाई करतोय. खोलवर चढाई केले आणि पॉईंट 2 पॉईंट मिळवले ते आणि आपल्या संघाला ऑल आउट होण्यापासून वाचवलंय. आता मात्र डिवायडर रेड वरती आलाय तो पाली संघाचा स्टार रेडर स्वप्नील खोलवर चढाई करतोय. आपल्या संघासाठी पॉईंट मिळवणं खूप महत्वाचं आहे. शेवटच्या 5 मिनिटाचा खेळ शिल्लक आहे आणि सुंदर अशी रेड म्हणावं लागेल ते आणि एक पॉईंट मिळतोय तो युवा प्रतिष्ठान पाली या संघाला. परत एकदा सामन्याला सुरुवात होते. 6 खेळाडू आतमध्ये आहेत. बोनस ऑन आहे. 8 म्हणजे सेकंदला खेळाडू चढाईसाठी आले तो पालीच्या मैदानामध्ये.
बोनस काही मिळाला नाही. आपल्या मैदानामध्ये परत आलाय. परत एकदा सुपर टॅकलची संधी. तीन खेळाडू आतमध्ये चढाईसाठी गेलाय तो 12 नंबरची जर्सी घातलेला खेळाडू चपळ शिरत चढाई करतो, खोलवर चढाई करतो. बघूया आपल्या संघासाठी पॉईंट मिळतो का, पण रिस्क न घेता आपल्या मैदानामध्ये परत एकदा खोलवर चढाई करतोय. बघूया बोनस प्लस 1 पॉईंट, 2 पॉईंट मिळत आहेत. परत एकदा सामन्याला स्रोत येते, चढाईसाठी आलाय तो. परत एकदा सामना चालू होतोय, चढाईसाठी गेलाय तो स्वप्नील. करवाजोडच्या मैदानामध्ये सुपर टॅकलची संधी. बघूया आपल्या संघासाठी पॉईंट मिळतो का स्वप्नील. खोलवर चपळची चढाई करतोय, खोलवर चढाई करतोय. बघूया आपल्या संघासाठी रिस्क होतो का स्वप्नील. खोलवर चढाई करतोय पण पॉईंट काही मिळत नाही. परत आपल्या मैदानामध्ये तो परत आलाय. परत एकदा सामन्याला सुरुवात होते, चढाईसाठी गेलाय तो नाना स्पोर्ट पाली संघाचा रेडर युवा पालीच्या मैदानामध्ये. समोर 6 खेळाडू आतमध्ये, बोनस ऑन आहे, पण टॅकल होऊ शकतो. टॅकलचा प्रयत्न, टॅकल ओढले. 8 नंबरच्या जर्सी घातला खेळाडूने दावा ठोकलाय आणि पॉईंट मिळतो पाली संघाला आणि बोनस पॉईंट मिळतोय तो कारवाचवाडी संघाला. परत एकदा सुपर टॅकलची संधी, समोर 2 खेळाडू आतमध्ये, चढाईसाठी गेला तो स्वप्नील खोलवर चढाई करतोय. बघूया आपल्या संघासाठी पॉईंट घेऊन जातो का. संघ अलर्ट करण्याची एक चान्स मिळतो स्वप्नीलला आणि पॉईंट मिळायतो स्वप्नीलला आणि एक पॉईंट मिळतो युवा प्रतिष्ठान पाली या संघाला. शेवटच्या 2 मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. शेवटच्या 2 मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. थोडासा पॉईंटचा फासला आहे, फासला कव्हर करू शकतात युवा प्रतिष्ठान पाली संघाचे खेळाडू. चढाई करतोय 7 नंबरचा जर्सी घातला खेळाडू पालीच्या मैदानामध्ये खोलवर चढाई करतोय आणि सुंदर असा ब्लॉक म्हणावा लागेल तो बारे याचा.
आणि बोनस पॉईंट प्लस ऑल आउटचे 3 पॉईंट मिळतात युवा प्रतिष्ठान पाली संघाला. आणि परत एकदा सामन्याला सुरुवात होते. प्रेक्षकांमध्ये उत्सुकता आहे, कोणता संघ इथे बाजी मारून जातो. आता गेलाय तो 8 नंबरची जर्सी घातलेला पाली संघाचा स्टार रेडर कारवारच्या वाडीच्या मैदानामध्ये बाकीचा दावा. बघूया आपल्या संघासाठी पॉईंट मिळवतो का. एक रेड आणि जे तुमचं नशीब बदलून टाकेल अशी रेड. बघूया कोणता संघ ही रेड मारतो आणि आपल्या संघासाठी पॉईंट घेऊन जातो. दोन्ही संघ 14-14च्या गुणसंख्येसह खेळत आहेत. परत एकदा आलाय तो 8 नंबरची, शेवटचे 1 मिनिट शिल्लक. 8 नंबरच्या जर्सीतला खेळाडू गेलाय तो पालीच्या मैदानामध्ये. बघूया पॉइंटचा दावा ठोकतोय का, पॉइंटचा दावा देतोय. बघूया पंच काय निर्णय देतात ते. आणि पंचांनी 1 पॉइंट दिलाय तो आणि ब्लॉक झालाय स्वप्नील आणि पॉइंट मिळतोय तो नाना स्पोर्ट्स पाली या संघाच्या, नाना स्पोर्ट या संघाला स्वप्नील याच्या स्वरूपात. आता मात्र सामन्याचं थोडस चित्र बदललंय. अजून सुद्धा एक रेड या सामन्याचं रूप बदलू शकते. आणि येथे सामना समाप्त होतोय. अतिशय रोमांचक असा झालेला सामना. या सामन्यामध्ये